हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज मी तुमच्याशी बोलायला आलेली आहे किंवा आज आपला विषय आहे, हा विषय प्रत्येक घरोघरी असणाराच आहे, असं काय वेगळा नाही आहे. पण ह्याचा मी खूप अभ्यास केला आहे आणि मला हे लक्षात आलेलं आहे, म्हणून मला असं वाटतं की तुमच्याबरोबर बोलावं. कारण प्रत्येकाच्या घरात होणारा विषय आहे हा. असं काही ह्यांच्या माझ्या अशा कोणा म्हणजे मोठं श्रीमंत असो गरीब असो कोणाच्याही घरात होणारा हा विषय आहे. आता ही आजकालची पिढी म्हणजे ही जन्माला येतानाच अशी येते की तिचे सगळेच ते मुलांचे लाड होतात. कारण पहिलं म्हणजे आजी आजोबा असतात दोन्हीकडचे, आई वडील तर खूपच लाड करतात आणि त्यात ते पहिलं मुलं असलं तर मग खूपच लाड होतात. मामा असतो, मावशी असते, काका असतो, त्यामुळे सगळीकडनं लाड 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 लाड. पण आता पहिल्यासारखी काही खूप मुलं नसतात, त्यामुळे एक किंवा दोन ही एवढीच मुलं असतात. तर त्यांची खूप लाड होतात. तर ह्या मुलांचं थोडंसं असं होतं की ह्यांना ना एक गोष्ट लक्षात येते की आपल्याला जे काही पाहिजे ते मिळतं आणि त्यांच्या गोष्ट ही लक्षात येत नाही, म्हणजे त्यांना हे कळत नाही की कुठे हट्ट करावा कुठे नाही करावा, हे त्यांच्या लक्षात येत नाही. आणि आईवडिलांना पण पहिलं मुलं असलं, आजकाल सगळीकडेच दोघंही नवरा बायको कमवत असतात, त्यामुळे पैशाची तशी काही कमतरता नसते. आणि आईवडिलांना वाटतं की आम्हाला नाही मिळावं, लाड करावे त्यांचे, म्हणून त्यांना प्रत्येक खेळणी, कपडे, नंतर वह्या, पुस्तक, म्हणजे जे काय असेल तेच सगळं सगळं त्यांना अगदी म्हणजे न मागता मिळतं. आणि त्यामुळे ह्या मुलांना अशी सवय होते की त्यांच्या तोंडातनं शब्द बाहेर पडला की त्यांना मिळाला पाहिजे, आणि जर हे असं नाही मिळालं तर मग ते आपल्याला थोडंसं ब्लॅकमेल करतात. तर माझ्या असं एक गोष्ट लक्षात आली आहे, म्हणजे आमच्या घरातच माझी नात 5 वर्षाची आहे. तिची आई काही कामानिमित्त बाहेर गेली होती, म्हणजे बाहेर गावी गेली होती. तर त्यावेळेला ती मला म्हणजे तिला जर एखादी गोष्ट हवी असेल आणि मी नाही म्हटलं, तर नाही ऐकायची सवय नसते ना, आणि मी जर नाही म्हटलं की ती मग मला ब्लॅकमेल करायची. म्हणजे कशी ब्लॅकमेल करायची की एरवी ती कधी तिच्या मम्माची आठवण नाही काढायची, पण तिला मी काही नाही म्हटलं तर तिला माहीत होतं की आत्ता आपली मम्मा नाही आहे आणि जर मी आजीला म्हटलं मला मम्मा पाहिजे की आजी घाबरेल. त्यामुळे ती मला असं म्हणायची, काही नाही म्हटलं मी तिला की म्हणायची मम्मा मम्मा पाहिजे मला असं. आणि त्यानंतर त्याच्या उलट असं झालं की तिची मम्मा आल्यावर मी जर कुठे बाहेर गेले काही दिवसांसाठी वगैरे तर ती तिच्या मम्माला म्हणायची की काही पाहिजे असेल आणि नाही म्हटलं किंवा काय जरासं रागवलं की म्हणायची आजी पाहिजे, आजी आजी असं करायची. म्हणजे ह्या मुलांना कळतं की म्हणजे त्यांचं कसं असतं, मम्माजवळ मागायचं, मम्मानी नाही दिलं बाबांना सांगायचं, बाबांनी नाही दिलं की मग आजी आजोबा असतात. आजी आजोबांना तर काय असतं, नातवंड म्हणजे एकदम प्रिय असतात. त्यांना असं वाटतं ठीक आहे, म्हणजे ती दुधावरची साय असते ना, त्यामुळे त्यांना वाटतं ठीक आहे चला, काय एवढंसंच मागतोय ना, देऊन टाकू. पण नाही, मला असं वाटतं अशामुळे ना सवयी त्यांना चांगल्या लागत नाही. ह्याच्यामध्ये घरच्या लोकांनी सगळ्यांनी एकत्र होऊन म्हणजे विचार करून बोलायला पाहिजे, की म्हणजे ठरवायला पाहिजे, एखादी गोष्ट मुलांनी मागितली तर ती त्याला द्यायची का नाही द्यायची, किंवा एखादी कोणती गोष्ट द्यायची कोणती नाही. म्हणजे त्यांनी त्याच्या मम्माजवळ तिने मागितलं तरी मम्मानी जर नाही म्हटलं, बाबाजवळ मागितलं तरी बाबांनी नाही म्हटलं, का आजी आजोबांजवळ येणार की आजी आजोबांनी पण समजावून सांगायला पाहिजे की नाही, आत्ता ही गोष्ट तुला मिळणार नाही. जसं मी माझी मुलं लहान होती, त्या गोष्टीला आता खूप वर्ष होऊन गेली, 40 एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझी मुलं जेव्हा लहान होती त्यावेळेला मी ना त्यांना म्हणजे त्यांना असं चॉकलेट हे सगळ्यांनाच आवडतं, तर मलासुद्धा चॉकलेट आवडतं, म्हणजे मी ह्या वयात सुद्धा चॉकलेट खाते. तर ते मला म्हणायची की कोणी खाल्लं म्हणजे बघितलं मैत्रिणीने खाल्लं आहे, कोणी खातं आहे, तर ते मला येऊन म्हणायचे की आम्हाला पण चॉकलेट पाहिजे. तर मग मी विचार केला, नेहमी नेहमी चॉकलेट दिलं तर दात खराब होतात. मग मी विचार काय केला, मग मी त्यांना सांगायचे अगं काय माझ्याजवळ पैसेच नसतात, आपले पैसे म्हणजे बाबांजवळ असतात. आणि बाबांचा ज्या वेळेला पगार होतो, म्हणजे त्यावेळेला असं म्हणायचे, म्हणजे तेव्हा पगार झाला बाबांचा वगैरे असं, तर म्हटलं बाबांचा जेव्हा पगार होतो, सॅलरी येते, त्यावेळेलाच आपल्याकडे पैसे असतात. त्याच्यानंतर आपण बाकीचं सामान आणतो, सगळं सगळं गोष्टी, तुमची काय शाळेची फी अमुक तमुक सगळं होतं. त्याच्यानंतर आपल्याजवळ पैसेच उरत नाही असं हे घ्यायला. तर म्हटलं आपण एक काम करू, बाबांचा पगार झाला ना की लगेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला जे चॉकलेट पाहिजे ते मी अख्खं आणून देईन, मग ते तुम्ही मनसोक्त खा, मग एक दिवस खा, 2 दिवस ठेवून खा, कसंही खा, पण त्यावेळेला तुम्हाला मग मी चॉकलेट देईन. तर मुलं लहान होती, त्यांना कळत नव्हतं, समजावून सांगितलं तर कळत होतं. तर तेही म्हणाले हो चालेल म्हणून. मग मी दर महिन्याला त्यांना की काही ठराविक तारीख ठरवून ठेवली होती की ह्या ह्या तारखेला आपण चॉकलेट आणू. मग त्या तारखेला मी न चुकता त्यांना चॉकलेट आणून देत होते की बाबा हे चॉकलेट तुमचं आता ह्या महिन्याचं झालेलं आहे, आता पुढच्या महिन्यात तुम्हाला परत मिळेल. पण मुलंही कधी कटकट करत नव्हती, कारण त्यावेळेच्या अपेक्षाच कमी होत्या हो. आत्ताच्या मुलांच्या अपेक्षा एवढ्या असतात आणि त्यांना खूप नॉलेज असतं. एक तर पहिलं म्हणजे लहानपणीच त्यांना आयपॅड, नंतर टॅब हे सगळं हातात मिळतं, त्यामुळे त्यांची दुनिया मुठ्ठी में असं असतं, त्यामुळे त्यांना सगळंच माहीत असतं. म्हणजे जे अजून आपल्याला कळत नाही ते ते एवढ्याशा 5-5 वर्षाच्या मुलांना माहीत असतं. ते त्याच मला म्हणतात, अगं आजी असं नाही असं कर.
<clears throat> तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ह्या प्रत्येक घराघरात होणाऱ्या आहेत. कोणाकडे टॅब असतो, कोणाकडे मोबाईल असतो. मुलगा कटकट करू नये म्हणून आई म्हणते का घे मोबाईल, शांत बस. आणि आईवडिलांचं पण बरोबर आहे, दोघंही जॉब करतात, दोघंही म्हणजे आजकाल जॉब म्हणजे काही सोपा नाही, त्यामुळे त्यांचे कटकटी असतात त्यांना दिवसभराच्या. त्यानंतर घरातलं सगळं बघायचं असतं बाईला. त्यामुळे आई काय म्हणते, घे मोबाईल थोडा वेळ बस, किंवा घे टॅब थोडा वेळ शांत बस. पण ही सवय लागते आणि त्यातून ना ते बऱ्याच काय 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 आतमध्ये शिरून त्यांचं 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 वेगळं बघायला सुरुवात करतात. तर ह्या गोष्टी ह्याची सवय आपणच लावतो, म्हणजे घरामध्येच लागते त्यांना. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या मुलांना चांगल्या सवयी लावण्यासाठी आई वडिलांनी नेहमी संध्याकाळी किंवा रात्री जेव्हा काही वेळ मिळेल किंवा थोडा वेळ कामं लवकर आटपून लवकर वेळ करावा आणि त्यांच्याशी ना गप्पा माराव्या. त्यांच्याशी गप्पा मारल्याने त्यांना काय पाहिजे, काय आवड आहे, काय करायचं आहे त्यांना, हे असं हळूहळू हळूहळू त्यांच्या मनात शिरून बोलून घ्यायचं. आणि मग असं गप्पा मारता मारताना त्यांना म्हणजे मी काय करायची माहिती आहे की जर आता एखादी गोष्ट मुलांनी चुकवली तर आपण काय करतो, ओरडतो किंवा पूर्वीच्या काही घे धपाटा घाल असं होतं. आता तर तसं चालत नाही, पण पूर्वी असं असायचं की राग आला की फटका मार. तसं मग आता मला असं वाटतं की मुलांना जवळ घेऊन आज म्हणजे मी असं सांगायची की हे बघ, हे असं आहे, हे असं आहे, हे चांगलं आहे, वाईट आहे. आता तू मला सांग की तुला हे आवडतं का तुला हे आवडतं. अर्थात तेवढी विचार करण्याची बुद्धी असतेच मुलांना. मग मुलं म्हणतात नाही नाही हे चांगलं आहे. मग हे चांगलं आहे ना, मग तू पण असंच करायला पाहिजे, मग तू असं करणार का? मग हो म्हणायचे. एकदा दोनदा चुकायचे, पण परत हळूहळू हळू त्यांना सांगितलं की ते करायचे. म्हणून मला असं वाटतं की मुलांना शांतपणे समजावून सांगितलं पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे. आणि मुली तर 10 वर्षाच्या झाल्या ना की त्यांच्यामध्ये खूप फरक पडतो, कारण एक तर हार्मोनल चेंजेस होतात आणि त्याच्यानंतर त्यांना थोडंसं त्या मुडी होतात. त्यांना काही गोष्टी आवडतात, काही आवडत नाही. कधी कधी त्यांना बाहेर जायला आवडतं, कधी बाहेर जायला आवडत नाही, किंवा त्या एकलकोंडे होतात. आणि मग असं मी किती उदाहरण बघितले की अशा ह्याच्यामध्ये मग त्यांना काही म्हणजे जे एका हट्ट म्हणून जर एखादी गोष्ट त्यांना करायची असेल आणि फक्त आपली सांगते आई किंवा हे हे नाही करायचं किंवा हे चुकीचं आहे, तर ह्याच्यासाठी नाही मला हेच करायचं आहे, मला हेच पाहिजे, असं त्यांचा हट्ट होतो तयार. त्यामुळे हे सगळं होऊ नये म्हणून आई वडिलांनी ठरवून थोडा थोडा वेळ मुलांना द्यायलाच पाहिजे, मुलांशी बोललंच पाहिजे. आणि अशा छान छान तुम्ही गोष्टी सांगा की त्या गोष्टींनी त्यांच्या मनावर परिणाम होतो. म्हणजे ते ऐकतात ना तेव्हा त्यांना समजतं आणि त्याच्या रूपाने तुम्ही त्यांना म्हणजे कसं चांगलं वागायचं, काय चांगलं आहे, काय वाईट आहे, मग ह्या मुलाने असं केलं, मग हे चांगलं आहे का, ह्या मुलाने असं केलं. म्हणजे मी पूर्वी माझ्या मुलांना मी गोष्ट सांगायची की एक मुलगा असतो, तर तो मुलगा पहिल्यांदा खूप चुका करतो, तर त्याची आई त्या चुका पोटात घालते, वडिलांना पण सांगत नाही आणि म्हणजे काहीच त्याला हे करत नाही, समजवत नाही, काही नाही. मग अशा हळूहळू चुका करतो, चोऱ्या करतो, आई काही बोलत नाही. आणि मग नंतर तो मोठा होतो, तर ते मोठ्या चोऱ्या करायला लागतो. मग असं होतं, एक दिवस त्याला पोलीस पकडून नेतात, त्याला जेलमध्ये टाकतात. मग जेलमध्ये आल्यावर तो मुलगा खूप रडतो, आईला सांगतो, हे बघ, माझी जेव्हा पहिली चूक झाली ना तेव्हा तू मला फटका दिला असतास किंवा त्या शिक्षा केली असतीस तर आज मी ह्या ठिकाणी नसतो. म्हणजे काय आहे की मुलं पण काय सांगतात, ही चूक तुमची आहे की तुम्ही आम्हाला वेळेवर सावध करा, तुम्ही आम्हाला वेळेवर चांगलं वळण लावा. आणि ह्याच्यात कुठेतरी आपण आपल्या गडबडीत, म्हणजे आईवडील त्यांच्या गडबडीत, त्यांच्या कामाच्या गडबडीत किंवा त्यांच्या ऑफिसच्या ह्याच्या गडबडीत सगळं डोक्यात वेगळं चालू असतं आणि त्यावेळेला त्यांना मुलांचे विचार करायला वेळ नसतं. पण असं करू नका, असं मी नक्की सांगेन तुम्हाला. खरंच ही मुलं म्हणजे आपली <laughs> म्हणतात पूर्वीचं, मुलं म्हणजे देवाघरची फुलं. मुलं आहेत, त्यांना प्रेमाने चांगल्या ह्यानी वागवा, त्यांच्याशी जवळीक साधा, त्यांच्या जवळ जा, त्यांना काय पाहिजे, काय नको, काय आवडतं ह्या गोष्टी बघा. आणि 10 वर्षाच्या मुली झाल्या ना की खरंच आईनी खूप जवळ गेलं पाहिजे त्यांच्या. म्हणजे मुलींना कुठेतरी असं जाणवलं पाहिजे की आपला प्रत्येक श्वास म्हणजे आपली आई सोबत आहे, आपले वडील सोबत आहे, हे जाणवलं पाहिजे. त्यांना सेफ वाटतं असं केल्याने. तर तुम्ही असं नक्की करा, बघा तुमच्या मुलं म्हणजे जी मुलं चिडचिड करतात, जी मुलं ऐकत नाही त्यांना जवळ जा, थोड्या त्यांच्या चुका मान्य करा किंवा थोड्याशा चुका झाल्या तर त्यांना शिक्षा करू नका, त्यांना जवळ घ्या, त्यांना नीट समजवा, त्यांच्याकडे लक्ष द्या, तर ते खरंच बदलतील, खरंच बदलतील. आणि पुढची पिढी जी येणारी आहे ती चांगली येईल, चांगले विचार करेल, चांगलं बोलेल, चांगलं वागेल. कारण त्यांच्या चुका झाल्या ना तर आपण तिथल्या तिथे त्यांना सांगितलं पाहिजे. आणि ते कसं सांगितलं पाहिजे, असं नाही बोलता कामा, हे बघ हे तू असं केलं, हे असं करतात का म्हणून ओरडून किंवा फटके देऊन असं नाही करायचं. त्यांना असं सांगायचं, बघ ही तू चूक केलीस, हे असं झालं, हे असं चांगलं नाही वागणं, हे असं वागलं की असं, म्हणजे जे काय असेल ते त्यांना समजवून सांगायचं. समजावून सांगितलं तर त्यांना समजतं. भले एकदा समजणार नाही, दोनदा समजणार नाही, पण पुढच्या वेळेला ते नक्की सुधारतील. किंवा चूक झाली की नुसतं आपण म्हटलं, बघ मी तुला सांगितलेलं ना असं नाही करायचं, मग आता ही चूक झाली तुझी, आता तुला नीट वागलं पाहिजे की नको. मग तेच मुलंच म्हणतात, सॉरी मी पुढच्या वेळेला असं नाही करणार. मग हे असं मुलांमध्ये फरक पडत जातो. म्हणून सगळ्या पॅरेंट्सला माझी विनंती आहे की मुलांकडे लक्ष द्या, मुलांना वाया जाऊन देऊ नका, मुलांना त्यांच्या ह्याच्यावर सोडू नका की आता आपल्याला असं वाटतं नाही नाही मुलगा काय करतंय त्याचं ते, तो करतोय अभ्यास, तो करतोय हे, त्यांच्याकडे लक्ष द्या. कारण का ते एका ह्याच्यातनं दुसऱ्या ह्याच्यात म्हणजे अभ्यास करता करता हातात जर त्यांच्या मोबाईल असेल तर ते मोबाईल बघतात, आपल्या कामामध्ये आपलं लक्ष नसतं, मोबाईल बघतात, टॅब बघतात, काही TV, हे आजकाल हे ज्ञान भरपूर गोष्टीतनं मिळत असतं हे सगळं. त्यामुळे असं होता कामा नये, प्रेमाने, पण असंही त्यांना नाही वाटलं पाहिजे की माझी आई माझ्यासारखी मागेच असते. त्यामुळे प्रेमाने चांगल्या ह्यानी त्यांना चांगलं जवळीक साधा, त्यांच्याशी जेवढी जवळीक साधाल तेवढं चांगलं आहे. आणि मुली वयात आल्या, 10 वर्षाच्या होऊन गेल्या की त्यांना प्रेमाचीच गरज असते, कारण त्यावेळेला त्यांचे हार्मोनल चेंजेस होत असतात, त्यांच्या शरीरामध्ये फरक पडत असतो आणि त्या हार्मोनल चेंजेसमुळे त्यांचा स्वभाव चिडचिडा होतो, काही वेळेला शांत होतो, काही वेळेला माणूसघाणा होतो, म्हणजे त्यांना अशी माणसं आवडत नाही, एकटं राहावंसं वाटतं, असं काहीतरी होतं. अशा वेळेला त्यांची साथ त्यांच्या घरच्यांनी द्यायला पाहिजे, आई वडिलांनी दिली पाहिजे, आजी आजोबांनी दिली पाहिजे, जे घरात असतील त्यांनी दिली पाहिजे. त्यांचं चुकलं तर आपण त्यांना सांभाळून घेतलं पाहिजे आणि मग जेव्हा पुढे कधीतरी त्यांना सांगितलं पाहिजे, हे बघ त्यावेळेला तू असं केलं, ही तुझी चूक झाली, आता हे ह्याच्यातनं सुधार, ह्याच्या पुढे असं करू नकोस. मुलं नक्की सुधारतील. आणि मला अपेक्षा आहे की सगळेजण आपल्या आपल्या मुलांना चांगलं म्हणजे असं वळण लावायचा प्रयत्न करतील. पुढची पिढी चांगली घडली तर आनंदच आहे. तुम्हीही लक्षात घ्या आणि तुम्हीही आपल्या मुलांकडे नीट लक्ष द्या. अगदी 5 वर्षाचं म्हणजे मुलं लहान असल्यापासूनच हे करायला पाहिजे. कारण पूर्वी असं होतं की आम्हाला तर 5 वर्षाचं असताना आम्हाला काहीच कळत नव्हतं. आईने सांगितलेलं ऐकायचं, मोठ्यांनी सांगितलेलं ऐकायचं, एवढंच कळत होतं, बाकी काही कळत नव्हतं. आजकालच्या मुलांना तर सगळ्या जगाचं ज्ञान असतं 5व्या वर्षी. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला कळत नाहीत त्या गोष्टी त्यांना कळतात. पूर्वी म्हणजे आता खूप वर्ष झाली त्याला, जाहिरात आली एखाद्या म्हणजे आयपॅडमध्ये जाहिरात आली की मी ते बघत बसायची. म्हणजे त्या गोष्टीला आता एक 8-10 वर्ष झाली. माझ्या नातीने सांगितलं की अगं आजी हे स्कीप आहे ना, ह्या स्कीपवर बोट ठेव, म्हणजे मग ती जाहिरात जाईल, ती स्कीप होईल. म्हणजे हे मला नातीकडनं कळलं, नातीने शिकवलं. हे मला काही माहीत नव्हतं असल्या गोष्टी, कारण पूर्वीच्या काही असलं काही नव्हतंच ना, त्यामुळे माहीत असण्याचा प्रश्नच नाही. त्यामुळे ज्ञान खूप आजकालच्या मुलांना आहे आणि त्यांचं ज्ञान असावं, पण चांगल्या गोष्टीत असावं, कुठे वाया जाऊ नये एवढीच इच्छा आहे. म्हणून मला आज हे एक काही अनुभव आहे, माझ्या घरातला पण अनुभव आहे आणि मी बघितलेला आहे किंवा मी काही व्हिडिओ बघितले आहेत, छोटे छोटे पिक्चर बघितलेत, म्हणजे शॉर्ट फिल्म बघितले आहेत, त्याच्यामधनं मला असं वाटलं की हे असं बोलायला पाहिजे, सांगायला पाहिजे. कळत नाही कोणाला असं नाही आहे, सगळ्यांना कळतं, पण वेळ नसतो. म्हणून पूर्वीची म्हण आहे ना, कळतं, कळत नाही असं नाही, कळतं पण वळत नाही. त्यामुळे हे वळवून घ्या आणि आपल्या मुलांना सुरक्षित करा. धन्यवाद.